ओम सतनमो आदेश, ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु gorakhnath बाबा को आदेश, navnath चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. प्रथम तर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आजच्या या विशेष एपिसोडमध्ये. मुळामध्ये आजचा हा भाग काही कोणत्याही विषयाला अनुसरून नाही आहे. हा आजचा जो भाग किंवा याची निर्मिती करण्यामागे एकच रिझन आहे की बजरंग बाण हे नक्की कशा पद्धतीने एखाद्या व्यक्तिरेखेला तारणहार होऊ शकते किंवा ज्याला आपण म्हणू करणी, भूत, प्रेत, पिशाच किंवा भानामती असे जे करणारे नरपिशाच असतात ते एखाद्या परिवारावरती केलेली करणी कशा रीतीने करतात आणि याचा त्रास परिवारातल्या छोट्या लहान बाळांपासून मोठ्या व्यक्तिरेखांसाठी सुद्धा किंवा मोठ्या व्यक्ती व्यक्तिरेखांना सुद्धा कसा होऊ शकतो हा दाखवण्याचा किंवा समाजापर्यंत हा पोचवण्याचा हा व्हिडिओ म्हणजे एक मार्ग आहे. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये जे लाईव्ह काही गोष्टी तुम्ही पाहणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला हे सुद्धा जाणवेल की हा जो प्रकार आहे किंवा हे जे तंत्रविद्या करणारे तांत्रिक आहेत किंवा करणी करणारे कोणी काळी जादू करणारे जे लोक आहेत हे समोरील व्यक्ती कोण आहे, कोणता आहे, कोणत्या वयोगटाचा आहे यांच्याशी यांना काही घेणं देणं नसते. हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे पहा, एखादा व्यक्तिरेखा इनडायरेक्टली कुणामार्फत काही गोष्टी ज्याला आपण ब्लॅक मॅजिक म्हणूया किंवा काळी जादू हा करून जातो, परंतु त्याचा त्रास हा घरातल्या लहान मुलांना सुद्धा कशा रीतीने होऊ शकतो ते सांगण्याचं किंवा ते पाहण्याचं म्हणजे एक ज्वलंत उदाहरण हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस ह्या लोकांनी अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा त्यांना हा फरक किंवा जी काही झालेली प्रेतबाधा आहे, जी काही करणी या लोकांवरती केलेली होती, परंतु हा करणीचा अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा ज्यावेळेस उलगडा उलगडा म्हणण्यापेक्षा जास्त यांना फायदा किंवा फरक पडत नव्हता, त्यावेळेस यांची काही प्रारब्ध चांगले होते, दैवी कृपा यांच्यावरती होणार होती, तेव्हा त्यांना बजरंग बाण किंवा बजरंग बाणचा व्हिडिओ चॅनलच्या मार्फत आपल्या त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्यांनी त्यांच्या घरामध्ये स्वतः बजरंग बाणचे अनुष्ठान हे केले. अनुष्ठान केल्याच्या नंतर सुद्धा कशा रीतीने त्यांच्यामध्ये अतुलनीय असे बदल किंवा चमत्कारिक बदल हे कशा रीतीने ते लहान बाळाच्या वरती पडले गेले किंवा घरातल्या फॅमिलीवरती कसे पडले गेले हे सुद्धा अनुभव हे आजच्या व्हिडिओमध्ये त्या पर्टिक्युलर व्यक्तिरेखेंनी सांगितलं आहे. आणि इवन ज्या पिलूवरती हा झालेला प्रयोग होता, ज्या सर्प ज्याला आपण जो सफर हा जो अनुभव ज्या लहान लेकरांनी घेतला होता तो सुद्धा त्याचा वैयक्तिक अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे चला पाहूया तो व्हिडिओ. सर्वप्रथम हा व्हिडिओ जो आहे तो जो आता फर्स्ट व्हिडिओ आहे हा त्या करणी केल्याच्यानंतर किंवा प्रेतबाधा झाल्याच्यानंतर कशा रीतीने त्याच्या अंगामध्ये याचा शिरकाव झाला आणि कशा रीतीने याला त्रास किंवा हा घरच्यांना त्रास देत होता ते सर्वप्रथम आपण पाहूया. Then after यांचे जे काही अनुभव आहेत ते आपण कथन पाहूयात.
पूर्ण प्रकार कळू दे ना. पूर्ण प्रकार कळू दे ना.
नमो आदेश. मी जिल्हा पुणे. सर्वप्रथम मी श्री दत्तगुरू श्री machindranath महाराज आणि गुरुवर्य श्री सागरनाथजी महाराज यांना वंदन करतो. या ठिकाणी माझा अनुभव आपल्यासोबत शेअर करतो. माझा अनुभव असा आहे, माझा मुलगा हा अकरा वर्षाचा आहे, गेलेली होती. त्याच्यानंतर त्याला आम्हाला एवढा त्रास, सुरुवातीला आम्हाला कळालंच नाही की याला झालं नक्की झालं आहे काय. पूर्णपणे सर्व डॉक्टरांकडे त्याचा चेकअप वगैरे सर्व केल्या, सर्व काही काही केलं, परंतु मुलाचा त्रास काही बंद होत नव्हता. त्याला पूर्णपणे जवळपास खूप लांब लांबवर त्याला आम्ही फिरवून आणलं, या कुठल्या महाराजांकडं त्या महाराजांकडे भरपूर काही केलं, परंतु काही त्याच्यात फरक पडत नव्हता. योगायोगाने मी श्री गुरु गुरुजी सागरनाथजींचा यूट्यूबला व्हिडिओ पाहिला. त्याच्यानंतर मी प्रभावित होऊन त्यांच्यामार्फत बजरंगबाणची माहिती घेतली. त्याच्यानंतर गुरुजींकडून लाईव्ह दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर मी अनुष्ठान सुरुवातीला जे पहिलं अनुष्ठान केलं, त्या पहिल्या अनुष्ठानापासून मुलांमध्ये मला अक्षरशः खूपच बदल जाणवू लागला. म्हणजे मुलातून ते हळूहळू नकारात्मक जी त्या जी बाधा होती ती जायला सुरुवात झाली. पहिल्या अनुष्ठानातून मुलाला जे काय कोणी व्यक्तीने केलं त्याची त्याचं स्व संक्षिप्त स्वरूपातलं नाव पहिल्या अनुष्ठानानंतर आलं. दुसऱ्या अनुष्ठानानंतर त्याचं पूर्ण नाव आम्हाला कळालं. तिसऱ्या अनुष्ठानात सं ती व्यक्ती पूर्णपणे मुलाच्या स्वप्नात दिसली. आणि त्याच्यानंतर जे का जसे जसे अनुष्ठान वाढवत गेलो तसे तसे मुलाला त्या व्यक्तीचं जो ती व्यक्ती जे जे काही काही करत आहे मुलाबद्दल, जे काही कुठल्या तांत्रिकाकडे जाते, काय करते, सर्व त्या मुलाला जस स्वप्नात दिसू लागलं. काय करतायत काय सर्व काही त्या मुलाला दिसू लागलं. कुठे जातो, काय करतो, त्या तांत्रिकाबरोबर काय बोलतो याची इत्थंभूत माहिती मुलापर्यंत मुलाला दिसू लागली. त्याच्यानंतर जसं जसे अनुष्ठान वाढवत गेलो तसं तसं त्याच्या मुलामध्ये एवढा अमुगला आमूलाग्र बदल झाला, जे पूर्णपणे जी काही आम्हाला अक्षरशः सहा महिने कुठेही क कसल्याही प्रकारचा जो फरक जाणवलेला नव्हता तो अक्षरशः आम्हाला आठ ते पंधरा दिवसाच्या अनुष्ठानामध्ये मुलामध्ये अमुगला आमूलाग्र बदल जाणवू लागला. त्या पद्धतीने आम्ही जसे जसे अनुष्ठान वाढवत गेलो तसं तसं आत आता मुलगा हा पूर्णपणे शंभर टक्के एकदम पूर्वीसारखा बरा आहे. मग उलट पूर्वीपेक्षाही बजरंग बाण अनुष्ठानाने त्याच्यात एक अशी काही चेतना निर्माण झाली की त्याला आध्यात्मिक जे ज्याची काही नॉलेज म्हणतो, जे आध्यात्मिक जी काही त्याची ज्ञान आहे या त्याच्यात एवढी वाढ झाली का त्या मुलाला आज आध्यात्मिक कुठलाही प्रश्न विचारला जातो त्याचं बऱ्यापैकी समाधान होईल इतकं बऱ्यापैकी कुठलीही पुस्तकं न वाचता त्याला जी काय ते त्याला जी आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त झाली तो ती आध्यात्मिक तो त्या प्रश्नाचं तो उत्तर त्याच्या परीनं देण्याचा प्रयत्न करतो. ही सर्व कृपा बजरंगबलीची आणि श्री गुरुजी सागरनाथ महाराजांची. आणि आम्हाला आपल्या गुरुजींच्या माध्यमातून आमच्या कुटुंबाला एक नवीन चेतना, नवीन आयुष्य मिळालं आहे. त्याच्या म्हणून आम्ही माझ्या कुटुंबाच्या वतीने मी श्री गुरुजी सागरनाथजी महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने मी आपल्याप्रती ऋण व्यक्त करतो. नमो आदेश. आपण माझ्या मुलाचेही मनोगत ऐकू शकता की त्याला कशा प्रकारे त्रास दिला गेलेला आणि तो त्याच्यातून कशा प्रकारे बाहेर आला, हे सुद्धा मुलगा स्वतः आपल्यासोबत शेअर करू इच्छितो.
नमो आदेश. मी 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 बजरंग बाण अनुष्ठानाबद्दल तुम्हाला अनुभव सांगणार आहे. माझे वडील त्यांनी श्री सागरनाथ गुरुजींच्या मदतीने हे बजरंगबाणची दीक्षा घेतली. त्यांनी इथे मला बाहेरचे प्रकार झालता म्हणून आम्हाला काहीच सुचत नव्हतं. आम्ही खूप ठिकाणी गेलो, आम्हाला कुठंच फरक पडला नाही. मग आम्हाला बजरंगबाणची दीक्षा कळाली. आम्हाला आ नाथांच्या कृपेने सागरनाथजींचा साथ लाभला. त्यांनी आम्हाला बजरंगबाणची दीक्षा दिली. पप वडिलांनी ती दीक्षा घेऊन बजरंगबाणचे अनुष्ठान केले. त्या अनुष्ठानाच्या पहिल्या दुस पहिल्या दुसऱ्या अनुष्ठानापासून मला फरक जाणवू लागले. मला ज्याने मला हा प्रकार केला त्याचे नाव, त्याने कसे केले, हे त्याने परत कोणता प्रकार करायचा करणार ते त्याच्या आधीच मला संकेत भेटत होते. नाही तर केल्यावर काय केलं हे समजत होतं. आणि त्या माणसाचे मला सगळे कळालं, नाव कळाले, हे सर्व कळाले. हे बजरंग बाणाच्या दीक्षे अनुष्ठानामुळे मला खूप सारे अनुभव आले. मला श्रीरामांचे, हनुमानाचे हे स्वप्नात त्यांनी येऊन मला दर्शन दिले. हे हे सगळे श्रेय मी ही सागरनाथ गुरुजींना देतो. वडिलांनी एवढ्या वडिलांनी केले आणि मला एवढे दृष्टांत, एवढे हे अनुभव आले, तर मी स्वतः केल्यावर मला किती अनुभव येईल या आश्चर्याने मी ही बजरंगबाणाची दीक्षा स्वतः घेऊन मी अनुष्ठान केले. आणि माझे आता आज चार ते पाच अनुष्ठान झाले, तर मला खूप सारे अधिक अनुभव आले. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही ही ही बजरंगबाणाचे अनुष्ठान करा.
धन्यवाद.
आता तुम्ही हे व्हिडिओ पाहून झाले असेल, हे व्हिडिओ पाहून झाल्याच्यानंतर निश्चितपणे तुम्हाला या गोष्टी किती भयावह स्वरूपाच्या असू शकतात याची थोडक्यामध्ये प्रचितीसुद्धा आलेली असेल. म्हणजे पहा, सांगण्याचं तात्पर्य काय आहे की समाजामध्ये चांगले व्यक्तिरेखा आहेत, त्याच्या अनुषंगाने वाईट चितणारेसुद्धा व्यक्तिरेखा असतात. वाईट चितणारे कोण असतात हा सर्वप्रथम आपण स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे. मी तर म्हणेल की सर्वात जास्त किंवा हानी हा कोणत्या लोकांपासून होत असेल तर ती आहे आपली भावकी आणि आपल्या आसपासचे असणारे व्यक्तिरेखा. अननोन पर्सन किंवा ज्या व्यक्तिरेखेंशी तुमचा जास्त संबंध नाही, ज्यांच्याबरोबर तुमचं जास्त उठणं बसणं नाही आहे किंवा जास्त भेटीगेटी नाही आहे, असे लोक तुमच्यावरती असे हे चुकीचे बाधा तंत्रप्रयोग हे करत नाहीत. हे करणारे व्यक्तिरेखा कोण असतात? एक तर तुमच्या जवळ राहणारे किंवा ज्याला आपण म्हणू शेजारी राहणारे किंवा वादविवाद असणारे, खास करून भावकीमधले व्यक्तिरेखा. हे असे व्यक्तिरेखा ज्यावेळेस तुमचं समोरून वाईट किंवा अहित करता येत नसेल तेव्हा हे तंत्रबाधा किंवा तंत्राचा सहारा घेऊन तुमच्यावरती, तुमच्या परिवारावरती असे चुकीचे किंवा विघातक प्रयोग करण्याचा निश्चितपणे प्रयोग करतात. बरं, आता हे प्रयोग झाल्याच्या नंतर ज्यावेळेस असे हे तंत्रक्रिया केल्या जातात त्यावेळेस हे तंत्रक्रिया घरावरती ज्यावेळेस धडकते त्या घरामध्ये असलेले कोणतेही व्यक्तिरेखा, कोणत्याही वयोगटाचे, लहान असो मोठे असो किंवा ज्याला आपण म्हणू वयोवृद्ध व्यक्तिरेखा असो, हे या तंत्रविद्येच्या थोडक्यामध्ये अशा या दलदलीमध्ये कोणीसुद्धा अडकू शकते, याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. सांगण्याचं तात्पर्य, या आसुरी किंवा नरपिशाचे व्यक्ती ज्या अनुषंगाने समाजामध्ये फिरत आहेत, जे तंत्रबाधा भूत प्रेत पिशाचे पूजक आहेत आणि हे भूत प्रेत पिशाचे पूजकांना किंवा पूजक लोक किंवा ह्यांच्यामार्फत सिद्धी करणारे लोक यांच्यापासून स्वतःचा स्वतःच्या परिवाराचा बचाव करण्यासाठी आपल्याला हनुमंतरायाची, navnath संप्रदायाची निश्चितपणे शरणागती घ्यावी लागत आहे. आणि तुमचं इष्ट आराध्य कोणीही असो, तुम्ही तुमच्या इष्ट आराध्याप्रती निश्चितपणे सच्चे राहा, त्यांच्याशी प्रामाणिक राहा. आणि हनुमंतराया यांचं बजरंगबाणसारखा पॉवरफुल, ज्याला म्हणू हा एका रात्रीमध्ये सिद्ध होणारा प्रयोग हा निश्चितपणे करण्याचा तुमच्या घरामध्ये तुमच्यासाठी किंवा तुमच्या घरातल्यांच्या सिक्युरिटीसाठी अवश्यपणे प्रयत्न करा. निश्चितपणे ज्या घरामध्ये बजरंगबाणसारखे अतुलनीय असे पाठ होतात किंवा ज्याला आपण म्हणू अशा या मुळामध्ये अनुष्ठानांची रूपरेखाच कोणीही वर्णन करू शकणार नाही आहे, एवढी ताकद बजरंगबलीमध्ये आहे, बजरंगबाणमध्ये आहे. त्यामुळे एक गोष्ट मात्र तुम्ही निश्चित समजून घ्या, ज्या घरामध्ये जो व्यक्तिरेखा बजरंग बाण करेल किंवा ज्या घरामध्ये बजरंग बाण पाठ होत असेल, अनुष्ठान होत असेल, असे घर हे निश्चित स्वरूपाने तंत्रबाधा असेल किंवा कोणतेही वाईट कोणती निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा तांत्रिक असेल किंवा भूत प्रेत पिशाचे असे जे काही योनी असतात यांच्यापासून स्वतःचा आणि ते संपूर्ण घरदाराचं संरक्षण निश्चितपणे बजरंग बाण करते. हे त्याचं एक उदाहरण आहे. आशा आहे आजच्या या व्हिडिओमध्ये जे सांगण्याचा प्रयत्न जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आम्ही केला हा तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचलेला असेल. भेटूया अशाच भागामध्ये नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.